आमदार आहे गोपीचंद पडळकर, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मला आनंद आहे की आपला जो समाज आहे हा अतिशय शांत आणि सभ्य समाज आहे. हालेलुया. आणि कोणीही आपल्या समाजाबद्दल कुठलंही वाईट वक्तव्य केलं तर आपला समाज कधी हिंसक होत नाही. ही चांगली गोष्ट आहे, कारण ही प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण आहे. आणि आपण ज्या पद्धतीने आंदोलन करत आहोत हे संवैधानिक पद्धतीने करत आहोत. आणि काल जसं तुम्ही ऐकलं असेल की आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या येशू ख्रिस्ताला प्रार्थना करा की तो माझी आमदारकी रद्द करेल, ते होईल, ते होईल. आणि उभ्या महाराष्ट्राला ही साक्ष प्रकट होईल. हालेलुया. आमचा समाज नाही, आता परमेश्वर तुझ्या विरोधामध्ये लढेल, कारण सूड घेणारा परमेश्वर आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळेस समाजावर अशा प्रकारची परिस्थिती उभी राहते त्यावेळेस एकत्र येऊन उभं राहणं फार महत्वाची गोष्ट आहे. आणि आपण सर्व जर फार दुरून ह्या ठिकाणी आलेला आहात आणि या धरणे आंदोलनाचे जे नेतृत्व करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांचे देखील आम्ही आभारी आहोत की आपण नियमित आणि नित्य नियमाने अनेक वर्षापासून आपण समाजाच्या हितासाठी ज्यावेळेस अशा परिस्थिती उभ्या राहतात त्यावेळेस आपण पुढाकार घेतात. आणि त्याच्यामध्ये आपले नाईक साहेब आहे, आरसे दादा आहेत आणि अनेक लोक आहेत आणि भरपूर मान्यवर आहेत की ते नेहमी ह्या पद्धतीने असे काम करत असतात, कारण हे समाज हिताचं आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे देखील आपलं काम आहे. हालेलुया. आणि म्हणून आपण सर्वजण ह्या ठिकाणी आलेला आहात, शांत पद्धतीने ह्या ठिकाणी थांबा. आपली जी वेळ आहे पूर्ण वेळ आपण घ्या आणि त्या वेळेप्रमाणे जोपर्यंत निवेदन दिलं जात नाही किंवा पदाधिकाऱ्यांकडून सूचना मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या ठिकाणीच थांबू.
मोठाल सलाम. सांगली में या महाराष्ट्र राज्य विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर या ख्रिस्ती धर्मगुरू आणि ख्रिस्ती लोकां विरोधामें जी वक्तव्य कोया आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात ख्रिस्ती लोकांना एक रोष निर्माण जायो, ख्रिस्ती लोक जागृत जाया आणि प्रत्येक कलेक्टर कचेरी एरी, तहसीलदार कार्यालय एरी या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ख्रिस्ती लोकांनी निवेदने सादर कोये.
नाईक साहेबाला फोन येत का Nandurbar जिल्हा में खूप मोठा प्रमाणात ख्रिस्ती लोक येतात, परंतु ताने उठाव का नाही रही हो. आज समस्त ख्रिस्ती समाजा कोही भी संस्था री त्या धर्मगुरु संदर्भाम जे आपल्याला आदरणीय आहे, जे आपल्याला देवा वचन ही काढता हा, जे आपल्याला हारो मार्ग देखाडता हा, त्या बाबतीत में या प्रकारचा वक्तव्य त्या कोया आणि हिने आवाज का नाही उठे तर नाईक साहेब आखे का आपहाल एक मोर्चो काढणार आहे. परंतु शासना काही नियमानुसार
नाही नाही, बोला बोला.
एकशे बत्तीस एकशे सदोतीस कलम चालू असल्यामुळे मोर्चाला परवानगी नाही, धरणे आंदोलनाला परवानगी नाही.
दीड वाजे.
जवळजवळ आपले लोक आंदोलन कोणा परिस्थितीत होता, महाराष्ट्र अधिवेशन सुद्धा चालू आहे आणि अशा परिस्थिती में शासना लक्षाम या जोजे, शासनाली निदर्शनाम या जोजे त्यासाठी साहेबांना आखा जे जीवनोदय ख्रिस्त सेवा संघ समस्त ख्रिस्ती समाज संघटना जी है त्यामार्फत आपण पूर्ण देशामें आज लढी राहिला आहे.
टाइम टाइम दीड दीड.
ते संघटनेमार्फत ही धरणे आंदोलना कार्यक्रम आदरणीय दिलीप नाईक साहेब या नेतृत्वाखाली आपण आयोजित होयो आणि त्यासाठी आपण व्हॉट्सअप बॅनररी आणि इतर मार्गा आपण निरोप देना, फोनावे निरोप देना आणि आज वो संख्या नाको जनसमुदाय फक्त धरणे आंदोलनासाठी मोर्चा काढून तोलाल होती. आणि म्हणून आखना उद्देश आहे का सांगली या ठिकाणी ऋतुजा राजगे म्हणून स्वर्गीय ऋतुजा राजगे हे ते बाबतीत में हे चित्र समाजा उभूर आहे. काही संघटना जे धर्मांध संघटना आहे ते पसरावी रही हो का ये लय ख्रिस्ती धर्म जबरदस्ती स्वीकारायला लावी राहिला आता आणि त्यामुळे ले आत्महत्या किंवा ये आपे ज्या सेवक हे ते आपहाला ही काढता, जे आपले धर्मगुरु आहे ते आपहाला ही काढता आणि प्रवचन आपहाला त्या देता. आणि आजपर्यंत ख्रिस्ती धर्मगुरु कोहा भी जाती धर्म विरोधा में कभी त्या गोह्या नाही, त्या बोलिया नाही. ख्रिस्ती लोक कादा जाती धर्म विरोधा में जात नाही, परंतु या महाराष्ट्र राज्या में मुद्दामहून जाती जाती धर्म धर्मान तेढ निर्माण कोई जे के मणिपुरम जे के घटना घडी ते के घडवून प्रयत्न काही धर्मांध संघटना या महाराष्ट्र राज्यात होते हो त्याला मग ठामपणे कहा जर कधी या प्रकारचा तुम्हा कोरा मागतारी तर आम्हा काय ठाका होणार नाही. येशू ख्रिस्त आखेक नाही योका गला जना बीजा तुम्हा मांडा, परंतु तो वेळ काळ वेगळा होतो. आज आम्हा संरक्षणासाठी आदरणीय दिलीप नाईक साहेब असतील, ज्या नेता आहेत त्या नेतृत्वामे आणि आखाने मोठी शक्ती तुम्हा जनता जी उपस्थित आहे, तुम्ही ताकदीवे या सरकार लढासाठी आम्हा तयार आहे, जेल में जासाठी तयार आहे, परंतु और जातीयवादी संघटनेला मग थारोने देणार आणि ही जी आज सैराट करा गोपीचंद पडळकर साहेब आखे जो ज्याय शपथ लेदी जो तो निवडायो तो शपथ लेते महाराष्ट्र सदना में आखा जाती धर्म लोकाले आई सांभाळी त्या संरक्षण को ही त्या विकास को ही एके जोवे तो सभागृहाम शपथ ले आणि आज तू एका व्यासपीठावर येईल भावने आहारी जाईन तू एका धर्म लोकहाल ख्रिस्ती लोकहाल ज्या सेवक है त्याहाल तुम्हा सैराट को त्याहाल माई टाकीदा अकरा लाखा बक्षीस हो या प्रकारचं वक्तव्य तू कोत हो. यावरून आम्हा विधान परिषदे अध्यक्ष हरी या महाराष्ट्र राज्य राज्यपाल हरी या महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री है या आम्हा मागणी कोत हा का या आमदार की पद रद्द करा आणि या त्या जागो देखाडा. या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही ती सुद्धा तुम्हा होता. तो ह्या अधिकारा के तो बोले की अमुक कोणत्या अधिकाराने तो सांगतो की तुम्ही एका ख्रिस्ती धर्मगुरूचा तुम्ही सैराट करा, खून करा, त्याला अकरा लाखाचं बक्षीस आम्ही देऊ. ज्या शपथ ज्याने जी शपथ त्याने जी शपथ घेतली त्या शपथेचा त्याने भंग केला आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो की या राज्याचे जेवढेही पुढारी जेवढेही प्रमुख आहेत, मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, मुख्य सचिव असतील, मानवाधिकार आयोग असेल, याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी आम्ही मागणी आज त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करतो. फार काही सांगता येईल, परंतु आपली आज एकच मागणी आहे.
बोला आता.
ख्रिस्ती लोकांच्या बाबतीमध्ये जे काही चाललं आहे ते आपण सग-, सगळ्यांना माहिती आहे, परंतु आज आपली एकच मागणी आहे की गोपीचंद पडळकर यांनी जो यांनी जे वक्तव्य केलं आहे, यांनी जो खोटा संदेश या संपूर्ण महाराष्ट्राला दिला आहे, संपूर्ण वातावरण बिघडवण्याचं काम केलं आहे, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम केलं आहे, या पडळकराचे आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला अटक झाली पाहिजे असे मी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करतो.
अच्छा, मी विचारतो. मी नंदुरबारला आहे, मी माहिती.
आज.